लहान मुलांचं आपलं पेज बनवून तयार झालेलं आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी गावाकडच्या गावरान पद्धतीनं लहान मुलांचा खाऊ बनवणार आहे. ती कसा बनवणार आहे, त्यापासून फायदा काय आहे, तर ती सगळं तुम्हाला आज मी सांगणार आहे. मी भाज्या बनवून दाखवते, पण आज लहान मुलांचा खाऊ बनवून दाखवणार आहे. अगदी पौष्टिक, साध्या सोप्या पद्धतीत सहज सगळ्याला करता येईल असं. पाच वर्षापर्यंत ही खाऊ खायला चालतो. लेकरांचं हाड बळकट होतं, चेहऱ्यावर तेज येतंय, तब्येत एकदम दणकट आणि तब्येत तयार राहते. ही ह्या खाऊपासनं ही फायदा होतोय लहान लेकरांना. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. ही एक फुलपात्र मी तांदूळ भारीतला घेतलाय, चांदतारा भारीतला तांदूळ. आणि पोहे खायचं दोन चमचे तूर डाळ घेतली स्वच्छ निवडून. आणि ही मूग डाळ पोहे खायचे दोन चमचे निवडून स्वच्छ घेतली. आणि ही काजू दहा घेतलेत, ही पण फोडून बघायचं असं परत स्वच्छ आहेत का, आळी जाळी लागली आहे का, हे असं निवडून स्वच्छ ही पण बघायचं. दहा बदाम घेतलेत, ही पण स्वच्छ करून व्यवस्थित घ्यायचं. आणि हरभरा केवढा असतो तेवढा हरभरा एवढा मी जायफळाचा तुकडा घेतलाय. ह्या जायफळामुळं लहान लेकरांना झोप लागती, लहान लेकरं झोपते ती लवकर, गुंगी आल्यासारखं होतं ह्यांना, कैप येतो, म्हणून ही जायफळाचा तुकडा. आणि ह्या खाण्याच्या पदार्थाला छान सुगंध येतो, म्हणून ही जायफळाचा एवढा तुकडा ह्या टाकणार आहे. आणि ही तांदूळ तो रेशनचा असला तरी चालतो, चांदतारा असला तरी चालतो, तुमचा कुठलाही भारीतला तांदूळ लहान लेकरासाठी वापरायचा. साधा तांदूळ शक्यतो वापरायचाच नाही, लहान लेकरांची तब्येत स्ट्रॉंग राहण्यासाठी तांदूळ भारीतलाच वापरायचा. तर ही तांदूळ ही धुवून वाळवून घेतलाय आणि ह्या डाळी पण धुवून वाळवून घेतल्या त्या. आता ही सगळं मी मिक्सरातून पावडर करून घेणार आहे गऱ्या टाईप. आता ही मिक्सरात टाकते, ही तांदूळ मिक्सरात टाकायचं, ही तूर डाळ पण टाकायची आणि ही मूग डाळ पण टाकायची. ही एवढं खायला लहान लेकरांना छान आहे म्हणताव आणि तब्येत पण छान राहती. काजू, ही बदाम आणि ही जायफळाचा तुकडा, ही सगळं एकत्र मिक्सरवर गऱ्यासारखं पावडर करून घेणार आहे. आता मी ही मिक्सरमधनं गऱ्यासारखी पावडर करून घेणार आहे, ह्याचं पीठ पावडर.
ते मी हो का गऱ्यासारखं पीठ झालंय चांगलं. आता मी पुरण यंत्राच्या चाळणीनं ही पीठ चाळून घेणार आहे, कारण का एखादा जर मोठा तुकडा आला तर ती शिजत नाही लवकर. आता ही मिक्सर पुरण यंत्राची चाळणी आहे, त्यानं मी असं पीठ चाळून घेणार आहे. एकसारखं पीठ आलं पाहिजे, लहान मोठं झालं तर मोठं कण शिजत नाही लवकर, म्हणून एकसारखं पीठ मी पुरण यंत्राच्या चाळणीनं चाळून घेणार आहे. आणि जर परत ह्यात राहिलं मोठं तर अजून एकदा मिक्सरातनं काढणार आहे. गऱ्यासारखं ही पीठ ह्या का छान झाले, असं मस्त झाले. आता ही पीठ चांगलं असं चाळणीनं चाळून एकसारखं झालं बघा पीठ. आणि ही थोडंसं राहिलंय चाळून, ते आपल्या उद्याच्या भातात टाकलं तरी चालतंय, ही पण काय वाटोळं होत नाही. आणि ही करायची पद्धत कशी सांगते तुम्हाला, ह्या जायफळामुळे ह्या पिठाचा वास पण छान येतोय. आता उद्या सहा महिन्याच्या लेकरापासनं ती पाच वर्षाच्या लेकरापर्यंत ही खायला चालतंय. म्हाताऱ्या माणसाला सुद्धा जर अन्न पाणी खात नसलं तर ह्याचं पेज करून पाजायचं, एवढंही पौष्टिक आहार आहे. म्हातारी माणसं, आजारी माणसं किंवा लहान मुलं मुली ह्यांना एकदम खायला पौष्टिक आहार आहे. आता ही पाण्याचं आदन ठेवायचं आणि ह्यात अशी एवढी पावडर टाकायची आणि पातळ पेजा टाईप करायचं. लहान लेकरं असली तर, मोठी असली तर असं चमच्यानं खायसारखं करायचं आणि तूप थोडं टाकून खायला द्यायचं, एकदम पौष्टिक. आता हे आपलं पावडर पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता कसं बनवायचं ती तुम्हाला सांगते. गॅस चालू करते, पाण्याचं थोडंसं मी आदन ठेवते. माझी नात दीड वर्षाची आहे, त्यामुळं मी थोडंच करणार आहे. ही अर्ध फुलपात्रावर पाणी ओतले. आता आता ही एक फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की नंतर पीठ टाकायचं. आता उकळी येऊ द्यायची. मस्त अशी आपली पाण्याला उकळी आलेली आहे. आता एका हातानं अशी पावडर सोडायची आणि एका हातानं चमच्यानं असं मिक्स करायचं पीठ. असं मिक्स करायचं म्हणजे गाठी होत नाही त्या ह्याच्या.
लहान जर मुलं असली दीड वर्षाच्या आतील तर पातळ करायचं आणि दीड वर्षाच्या जर पुढून असली तर जरा घट्ट करायचं आणि खायच्या वेळेस थोडंसं तूप टाकून चारायचं. आणि ही पाचच मिनिटात पावडर शिजती. माझी नात दीड वर्षाची आहे, तिचं नाव गाता आहे. मी गातासाठी ही अशी सहा महिन्यापासून पेज बनवते ह्या पिठाची. एकदम माझी नात ठणठण येत आहे, आजार नाही, पाणी नाही, दात सुद्धा कसं आलं, दाडा कशा यायला लागले ते ही सुद्धा कळलं नाही, एवढी ठणठणीत माझी नात आहे. असं मी पेज ही करून घेते तिच्यासाठी. तुम्ही पण तुमच्या लेकरांसाठी असं बनवा मस्तपैकी. ही असं पेज आपल्या ह्या असं शिजू द्यायचं, दोन तीन मिनिटातच शिजतंय आणि जास्त म्हणलं तरी पाच मिनिटं शिजू द्या, त्याच्यावर शिजू द्यायचं नाही, लगेच शिजतंय आणि एकदम खायला भारी लागतंय. बघा ही मस्त बघा शिजायला लागलंय आपलं पीठ, हो का असं झालंय. तुम्हाला घट्ट म्हणलं तरी पण अजून पीठ वाढवून घट्ट करू शकता आणि प्यायसारखं म्हणलं तरी पण हे असं करायचं. तुमच्या लेकराच्या वयावर किती केवढी आहे ती त्याच्यावरून तुम्ही हे करायचं ठरवायचं. मी गातासाठी असं बनवायला लागले. हो का मस्त शिजाय पण लागलेलं आहे पीठ आणि मस्त झालेलं पण आहे. एवढं पौष्टिक आहार आहे लेकराला, ही लेकरू सुद्धा आजारी पडत नाही ही रोज जर तुम्ही खाऊ घातलं तर. एवढं ही खाणं भारी आहे. जायफळामुळं झोप लागती, काजू बदामामुळं हाड बळकट होतंय आणि तूप टाकल्यामुळं टेस्ट येते. आता हे आपलं शिजून तयार झालेलं आहे पीठ. आता ही मस्तपैकी आपली पेस्ट तयार झाली बघा, एक सुद्धा ह्यात गाठ नाही काय नाही, एकदम प्लेन झाली बघा. ही पेज बनवायची ह्या पिठापासनं साहित्यापासनं बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. ही आता पेज आपली तयार झालेली आहे, फुलपात्रात ओतून घेते आणि ह्यात थोडंसं अर्धा चमचा असं तूप टाकायचं, हे का, आणि हे असं मिक्स करायचं तूप टाकल्यानंतर. आणि लहान मुलं असली तर पाजायचं, मोठी असली तरी चमच्यानं चारायचं आणि काय सुद्धा पोटाला होत नाही लहान मुलांच्या, एकदम पचायला पण हे हलकं आहे पेज. ह्या सगळ्या साहित्यापासून बनवलंय आपलं पेज बनवून तयार झालंय.